आणि भावांनो, एक गोष्ट तुम्हाला सांगतो, आपला चहा होता तोपर्यंत.
दोघं बुडाबुडी रानातच राही, रात्र दिवसा ते रानातच राही. तर चहा मांडला का आम्हाला.
नमस्कार भावा बहिणीनो, कसं काय चाललं आपलं? आमचं अगदी ठीक चालू आहे, तुमचं सुद्धा ठीक चाललं असेल अशी आम्ही अपेक्षा बाळगतो. कसं आहे भावा बहिणीनो, आम्ही रानामध्ये कापूस याच्यासाठी आलो होतो. आत्तापर्यंत मस्त कापूस येचला आम्ही. तिकडे आहे गट्टे ठेवून, एक गट्टे इकडे थोडंसं ठेवून आहे. तर कसं आहे आता आत्ताच आमचं झालं जेवण भावांनो, दुपारचं झाला आमचा नाश्ता. आता जेवण झाले, आम्ही हे आणलं होतं, हे बघा काय म्हणते हे चहाचं सामान आणलं सुमित्रा ना. सुमित्रा म्हणजे चहा मांडू म्हणजे मग चहा म्हटलं, मी चहा मांडते म्हटलं. तर तिकडं आता हा आम्ही चूल मांडतो तिकडं त्या झाडापाशी, तर जातो तिकडं. चला आता सुमित्रा, हा चला मग घे मग आता सामान सुमान चहा.
हो. आता तिकडे जाऊन चहा मांडतो भावा बहिणीनं.
हो, मस्त लागते भावानं, वावरात चहा पिला ना जबरदस्त लागते आता भावानं. कारण थकवा मकवा पाक गायबच होऊन जाते. जातो आता भावानं तिकडं, आता पाच जावा आपला व्हिडिओ. पोचलो भावांना आता झाडामध्ये. आता हे बघा दगडा कुठले बा आता?
आहे ना इथं दगड.
इथे दोन आहे.
एक मोठा आहे. हे इथं आहे पुन्हा.
हा पाय मग दगड आता पाहते आता भावांनो.
आता भावा बहिणींना आता कसं आहे, चहा मांडायला मी आता दगड गोळा करतो.
आता सुमित्रा हां दगड मस्त चहा बनते आता. पाहता आता सुमित्रा आता दगड आता भावांनो. सुमित्राला आता जागाला साफ केली आता भावांनो. हो, येतं आगेगिन नाही ना? आ आगेगिन नाही ना येतं.
आता पाहता वर नाही आहे.
आता भावांनी कसं आहे, आम्ही इथं निसतो करतो आता. इथं झाडं धुळं आहे, जर आग्या असला आणि त्याने धुवा लागला झालं मग काम तमाम.
आता
आग्या येऊन पडला का मग आपल्या अंगाला सुजवते मग भावांनो. आता
भावा बहिणीनं तुम्हाला आग्याची गोष्ट सांगतो.
हो.
आम्ही का नाही गेल्या वर्षी एका रानामध्ये गेलतो आम्ही गहू सांगवाले. गहू सांगवाले गेलो होता, खूपच तपत होतं. आता गहू म्हणलं तर थोडासा उन्हाळ्यातच राहते ना.
हो चालते आपलं, चल चल म्हणजे सांग.
तर हो, तर गहू सांगवता सांगवता का नाही त्या रानामध्ये होता आग्या.
हो ना.
तर आग्या होता, तर त्या आग्या आहे ना खूपच ऊन होतं. उन्हानं त्या उठला बा आग्या उठला ना, असा बायाचा हुरपाटा केला का नाही भावा बहिणीनो.
ते खरं ते हुडपाटा
बाया आम्ही का नाही गहू सांगवता सांगवता फार लई दूर लांब पर आलो.
ते खरं आहे.
एका बाईले येतं गाला डसली माशी, एका बाईले येतं डसली. खूपच आम्ही मग असं हे करो.
नाव येऊन पडले असते तर मग माश्या
15-20 माश्या आल्या होत्या.
नाही पूर्ण अंग, कधी कधी पूर्ण माश्या अंगावर येऊन पडते तर माणसाले ढोलीवाणी सुधवते म्हणते भावानो.
हो हो, आली वेळ तर मरून जाते म्हणते.
ढोली ढोली अशी भानगड राहते भावानो. आता खराब कंडिशन राहते, म्हणून जपून वागा लागते
हे आहे ना आगे आहे ना, तर मग ते वावरवाली तरी काय नाही आम्हाला काम नाही भावा बहिणीनं कामच करा.
मग.
तर आम्ही म्हणलं एवढा आग्या उडला म्हणलं, आम्ही काय म्हणलं तुमचं म्हणलं आता आम्ही काय म्हणलं सांगत नाही म्हणलं.
लवकर.
तर ते मग आम्ही आहे ना घराकडे चाललो आलो भावा बहिणी.
पेटणे का नाही?
आता का होतं
भावांनो, आता लावला आता पेटवाले सुमित्रा. कॅमेरा फुल झाला आहे का का तर?
आता इस्त पेटत आहो भावा बहिणीनं. आता कसं आहे, पटकन चहा मांडून जायचं आहे ना कापूस शेताले.
हो ना.
म्हणून आता पटकन चहा मांडत आहो मी.
हो ना.
आता गंज ठेवतो भावा बहिणीनं चुलीवर.
ठेवला आता गंज.
थोडंसं
आता पत्ती मत्ती टाका ना आता भावांनो. आता जास्तीत जास्त लाईक करा भावांनो आमचे व्हिडिओ, कमेंट करत जा भावांनो आमच्या व्हिडिओले. आणि भावांनो, एक गोष्ट तुम्हाला सांगतो, आपला चहा होता तोपर्यंत आम्ही एक शॉर्ट व्हिडिओचा चॅनल काढला आहे. त्या चॅनलवर आमच्या दोघांचे व्हिडिओ येत राहील. त्या चॅनलचं नाव आहे मराठी गावाकडचे व्हिलोग. हे तुम्ही नाव सर्च मारा यूट्यूबवर आणि आमच्या चॅनलले सबस्क्राईब करा. पाहत जावा आपले व्हिडिओ भावांनो. जमलं तर त्याची लिंक, त्या चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली देतो, खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो, जाऊन पाहा भावांनो तुम्ही. तर ते आता मस्तपैकी चहा करते. आता टाकली पत्ती, चहा घेईन, साखर घेईन, मस्त चहा बनते भावांनो, जबरदस्त. आता कसं आहे भावांनो, आता कामधामं झाली, आता थकवा बिन आला.
आता चहा थोडंसं पत्ती टाकली भावा बहिणीनं.
आता थोडासा चहा पिला रानात, तर थोडंसं आपल्याला हुशारी वाटते, थोडीशी आपल्याला बरं वाटते. थकवा गायब होऊन जाते, काम करायला हुरूप येते. कसं आहे भावांनो, आता सध्या कसं आहे भावांनो, भारी उष्णता आहे, कणपटून जाते माणूस या उष्णतेनं. अशी उष्णता आयुष्यात नाही पाहिली भावांनो. हां, आमच्या लहानपणी एवढी उष्णता जाई ना या महिन्यात. आता दिवाळी येते आता 5, 6, 7-8 दिवसाकडं, तर हे भयानक उष्णता आहे. नाही तर या काळामध्ये उष्णता राही नाही, दिवसेंदिवस खराब येणार आहे. तर शेतकऱ्यांना या उष्णतेमध्ये कामं करायचे कसे?
आता अद्रक टाकतो भावा बहिणीनं. काढून टाकतो आता अद्रक.
कांटे आता भावानं दगडावर सुमित्रा. आहे दगड रानात लई सापडते भावानं, दगड नाही सापडले.
आमचं दगडाचंच रान आहे भावा बहिणीनं, लई सारे दगड आहे.
दगडे सापडते आणि कोण्या वेळी ढेपलं निघून असले रानामध्ये. तर गेल्या वर्षी आम्ही चहा मांडला होता तिकडं, ते तिकडं एका निंबाबुडी, आमचं कुटुंब vlogs या चॅनलवर तो व्हिडिओ टाकला होता आम्ही. तर चहा कसा मांडला आम्ही, ढेपलं पाहिले, ढेपलावर मस्त चहा मांडला आम्ही भावांनो. ढेकळं, आपल्या मातीचे ढेकळं, मस्त चहा बनवला भावांनो.
आता अद्रक.
अद्रक आता टेस्ट येते मस्त अद्रक ना.
आता कसं आहे भावा बहिणीनं, आमच्या गावाकडं आता आम्ही लहान असताना आहे ना, रानात जाऊ, आमच्या बाबाच्या रानात.
तर ते आमच्या गावाकडे आहे ना, चंद्रपूर जिल्ह्यात जास्त कटण्या ज्वारी पेरे पहिलं. आता कसं आहे, आता जास्त पराठे लावते. पहिलं सोयाबीन ज्वाऱ्याच पेरे. तर आम्ही सकाळी उठलं का, आता आमच्या घरी कसं म्हशी
कॅमेरा लटकता का का?
म्हशी
फुल झाला का कॅमेरा?
तर आम्ही जाऊ सकाळी उठलं का रानात दूध आणायला घेऊन जाव.
निघलाय का नाही का व्हिडिओ? हो. पटपट सांगत जा.
दूध आणायला जाऊ आम्ही.
थोडक्यात.
ते तर सकाळी उठलं का तर दूध आणायला जाऊ, तर दोघं बुडा बुडी रानातच राही, रात्र दिवसा ते रानातच राही. तर चहा मांडला का आम्हाला पाहून का म्हणे भाऊ बहिणीनं त्याले आमचं आता आम्ही आबाजी आबाजी करत राहू, तर मजा करे का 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 आमची. तर कोरबशी आणली का म्हणे, त्या बुढीले असाच म्हणत राही. आम्ही आहे ना कोरबशी चहा कसा पिते बा म्हणून. पहिलं कब्बशीनं चहा पे भावा बहिणीनं पहिल्याचे लोक.
हो.
आता काही तेवढे कब्बशा जास्त वापरत नाही आपण, कपानच पितो. पण पहिलं कब्बशीनच जास्त चहा पी. झाला आता भावा बहिणीनं चहा आपला.
हो, गणलं का का?
नाही.
झोमते ना हाताला भावानं. आता हा वावरात कुठे सापडते आता पुन्हा का म्हणते पालवं फालवं डायरेक्ट आता पानं घेतले झाडाचे का चालू आपलं चहा पिणं. असं आहे भावानं. आता येतो आता भावानं चहा. आता आता कसं आपलं जीवाला बरं वाटलं चहा प्यायला तर. असं आता जमते आता थोड्या तोंडाले. येतो आता भावानं. सर्दी होऊ नये आता मला, बरं वाटते. गरम गरम आहे.
आता भावा बहिणीनं चहा पितो आता. या तुम्ही सुद्धा आता भावा बहिणीनं चहा प्यायले.
मस्त बनला भावानं चहा, जबरदस्त बनला.
मस्त बनला आमचा चहा. जेव्हा तुम्ही आता चहा प्यायले कसा वाटला तर सांगा भावा बहिणीनं आमचा व्हिडिओ.
मस्त बनला.
कमेंट करून सांगा. कोण कोण रानात चहा पिला तेच सांगा. मस्त झाला एक नंबर चहा भावा बहिणीनं आमचा.